Hello friends, welcome back to my vlog. तर इकडे आम्ही आता चाललेलो आहोत आदिराच्या शाळेमध्ये. बालक पालक असा मेळावा तिकडे आयोजित केला आहे. तर कारमधून जातो तेव्हा निवांत जातो, पण इकडे आज रिक्षाने चाललो आहे बऱ्याच वर्षांनी, तेही गर्दीतून. खूपच मज्जा येत होती. आदिरा तर खूपच एक्सायटेड झाली होती.
हा आरंभ पालक मेळावा घेण्यामागचा उद्देश काय आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर जन्मतः प्रत्येक बालक आणि त्याच्या क्षमता या सारख्याच नसतात. प्रत्येक बालकाच्या जन्मतः क्षमता वेगळ्या असतात आणि त्या क्षमतांचा विकास करण्यासाठी पालकांचा सहभाग हा जास्तीत महत्त्वाचा आहे. आपण काय करतो, अंगणवाडीत घातलं की शाळेत घातलं की आपलं चांगल्या शाळेत घातलं की आपलं काम संपलं असं नव्हे, तर त्या पालकांनी म्हणजे घरात असणाऱ्या सर्व व्यक्तींनी, आई, वडील, आजी, आजोबा, आत्या, मामा, काका ह्या सर्वांचा त्यामध्ये सहभाग आहे. म्हणजे बालकाचा विकास हा पहिल्या 5 वर्षापर्यंत झपाट्यानं होत असतो. आता याच्यामध्ये मला सांगायचं एकच आहे की हा आरंभ पालक मेळावा जो घेतलाय हा स्वतः आपल्या घरच्या घरी ज्या वस्तू आहेत त्याचा वापर करून आपल्या बालकांच्या क्षमतांचा विकास.
इकडे अंगणवाडीच्या मेन मॅडम होत्या, त्यांनी त्यांच्या भाषणातून आम्हाला योग्य प्रकारे सांगितले की आपण आपल्या पाल्याचा खेळण्यातूनच किंवा खेळातूनच कशा प्रकारे बौद्धिक विकास करू शकतो. तर इकडे खरोखरच तशा प्रकारे सगळे नियोजन केलं होतं की मुलांना असे ठसे काम करून घ्यायचे मुलांच्याकडून. मुलं खूप आवडीने करतात किंवा त्या बॉक्समध्ये बॉल वगैरे टाकून असा गेम होता, तर तो मोबाईलच्या गेमपेक्षा पण खूप छान वाटला मला. इकडे सगळ्या गोष्टी बघून किंवा अगदी व्यवस्थितरीती दिलेली माहिती बघून मलाही खूप अंगणवाडी शिक्षकांचे कौतुक करावेसे किंवा अभिनंदन करावेसे वाटले. अशी वेगवेगळ्या प्रकारची इकडे खेळणी आणि खेळण्यातूनच अभ्यास असं इकडे आयोजन केलं होतं. तर इकडे आता चित्रे ओळखा हा खेळ होता. तर ह्याच्यामध्ये प्राण्यांचे चित्र होतं. तर ते लगेचच इकडे आदिराला विचारल्यानंतर तिने ससा म्हणून लगेचच इकडे उत्तर दिलेलं आहे. आणि इकडे दुसरा खेळ होता, एकत्रित कडधान्यामधून जे सांगेल ते कडधान्य बाजूला करायचे होते. तिला छोले सांगितल्यानंतर पट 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 असे छोले बाजूला करत होती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या तिथे शाळेमध्ये करून घेतात.
तर इकडे आता भातुकलीचा खेळ पूर्ण मांडलेला होता. हे बघितल्यानंतर लगेच आदू वाव असं खेळणी बघून केलेली आहे. इकडे गरोदर मातेचा संपूर्ण आहार माहिती, गरोदर मातेने कोणत्या महिन्यामध्ये कोणता पदार्थ खाल्ले पाहिजे, कसा संपूर्ण आहार घेतला पाहिजे, ह्याची छान प्रकारे इकडे माहिती सांगितली होती. इकडे बाळाचे अन्नप्राशन, त्याला कोणत्या महिन्यामध्ये कोणता खाऊ दिला पाहिजे, त्याच्या अन्नप्राशनची संपूर्ण व्यवस्थितरित्या इथे माहिती सांगितली होती, लिहिली होती, दाखवली होती. तर आता इकडे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवल्या होत्या. नारळाच्या शेंडीपासून, नारळाच्या कवटीपासून, प्लॅस्टिकच्या चमच्यापासून छान अशा शोपीसच्या वस्तू इकडे बनवल्या होत्या. इकडे पिस्त्याच्या कवचापासून पण फुले, झाडे असे ड्रॉइंग केलेले आहेत. इकडे पानापासून बटरफ्लाय, कागदापासून घड्याळ, ह्या वस्तू आपण टाकून देतो खराब झाल्या वगैरे म्हणून, तर ह्याच्यापासून आपण घरी शोपीस वगैरे बनवू शकतो. तर इकडे आता आदिराला मी अंक वगैरे विचारल्यानंतर तिने व्यवस्थित मला सगळे अंक सांगितलेले आहेत. इकडे ड्रॉइंग दाखवल्यानंतर तिने बलून वगैरे असं सांगितलं आणि छोटा बलून, मोठा बलून. तर हे सगळं मी तिचं घेत असताना मला इकडे रिअलाइज झाले की खरंच आपल्या बाळाला अंगणवाडीमध्ये खेळण्यातूनच शिक्षकांनी छान प्रकारे असं अभ्यास घेतलेला आहे किंवा शिक्षण दिलेलं आहे. इथे वाळूमध्ये अक्षर वगैरे काढायचं होतं, तर मुलांना मातीमध्ये वाळूमध्ये खेळायला खूप आवडतं. तर हा पण गेम त्यांनी केलेला आहे. इकडे अक्षर वगैरे काढलेले आहेत.
आरंभ बालक पालक मेळावा या कार्यक्रमामध्ये जाऊन खूप छान अशा गोष्टी शिकायला मिळाल्या की आपल्या पाल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, त्यांच्या खेळण्यातूनच आपण त्यांना कशा प्रकारे शिकवू शकतो किंवा त्यांचे बौद्धिक क्षमता किंवा बौद्धिक कौशल्य कसे वाढवू शकतो याची माहिती मिळाली. तर अशी पद्धत सगळ्या शाळेमध्ये लहान मुलांच्या ठेवली पाहिजे असं मला वाटतं. तर इकडे खूप छान हा टास्क होता, भविष्याचे झाड. तर IPS officer असे अधून त्याच्यातून एक चिठ्ठी काढून झाडावरती लावलेली आहे आणि मला या गोष्टीचा खूप आनंद झाला. तर इकडे आता आम्ही फोटो काढलेले आहेत, टीचरांच्या बरोबर फोटो काढलेले आहेत. तर दुपारी कार्यक्रम संपल्यानंतर इकडे गेलो आम्ही आईस्क्रीम पार्लरमध्ये. इकडे छान आता आम्ही आमच्या मुलांसोबत आईस्क्रीम पार्टी एन्जॉय करतोय. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि thank you for watching.